भक्त जेव्हा तुम्हा स्मरतो तो स्वतःला विसरतो. भक्त जेव्हा तुम्हासी स्मरतो तो स्वतःला विसरतो. ती अवस्था तुझसीच ठाऊक, त्यावेळी तो तुझ संगे असतो, त्यावेळी तो तुझ संगे असतो. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण स्वामींच्या सन्निधानी असलेले भक्तिजनाची ओळख, त्या भक्तिजनाचं जीवन चरित्र आपण या चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. जिला चरित्रात कितीतरी भक्त होऊन गेले, त्यांना स्वामींनी स्नेहाने आपल्या कृपेने अयोग्य जीवालाही स्वामींनी योग्य केलेलं होतं. ज्याची योग्यता काहीच नव्हती, एका मातीच्या कणासारखी ज्याची योग्यता होती, त्यालाही आभाळा एवढं भाग्य त्याचं स्वामींनी त्यांना दान दिलं आणि आपल्या स्वतःच्या दर्शनाने आपल्या अमृतमय वाणीतून त्यांना निरूपण करून अशा प्रकारे त्या जीवाला योग्यतेचं दान स्वामींनी दिलेलं होतं. असे अनेक भक्त आहेत आणि त्याच भक्ताचं चिंतन, त्याच भक्ताचे लीळा आपण श्रवण करणार आहोत स्वामींच्या सन्निधानी असलेले. तर आता स्वामींच्या सन्निधानी असलेले आपण एका बालभक्ताचं जीवन चरित्र आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चांगदेव भट्ट म्हटलं की आपल्याला त्या बालभक्ताची आठवण होते, पण हा हे बालभक्त हे उत्तम संस्काराचा ही बालभक्त होता. चांगदेव भट्टा, या चांगदेव भट्टाचे जन्मभूमीचे गाव हे बळेगाव होते आणि त्यांचा जन्म एका ब्राह्मण घरात सुमारे शके 1176 मध्ये झाला होता. तेव्हा ते बाल अवस्थेत चांगदेव भट्टाला स्वामींचे प्रथम दर्शन पैठण येथे झाले. स्वामीचे दर्शन होण्याला त्यांना रामदेव म्हणजेच स्वामींच्या सन्निधानी असलेले स्वामींचे एक भक्त दादोस हे त्यांना निमित्त झालेले होते. त्या दादोसमुळेच चांगदेव भट्टाला स्वामींची भेट झालेली होती. म्हणजेच रामदेव म्हणजेच दादोस. या चरित्रातील हे दादोस आपल्या सर्वांच्या ओळखीचे आहेत की नाहीत, आपण कधी ऐकलं की नाही, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रामदेव म्हणजे दादोस एकदा बळेगावला सारंगपाणी भट्टाच्या इथे गेले आणि सारंगपाणीला भूतबाधा झाली होती. तेव्हा ते रामदेव आल्याले पाहून ते एक पंडित होते, पण मग त्या सारंग पंडिताच्या, सारंगपाणी भट्टाची आई म्हणाली, याला भूतबाधा लागली आहे, भूत काढण्यासाठी तुमच्याजवळ विद्या असेल तर याच्या अंगातील ती भूतबाधा तुम्ही काढावी. त्यांना विनंती करत होती, परंतु दादोसाने स्वामींचेच नाव सांगितले आणि स्वामींची स्तुती तिथे द्या लामाईसाच्या पुढे, लामाईसा माता पुढे ही स्वामींनी दादोसाने स्वामींची स्तुती केलेली होती. आणि स्वामींच्या दर्शनाने, स्वामींच्या चरणोदकाने, स्वामींच्या सन्निधानाने यांची ही भूतबाधा नक्कीच जाईल असं आश्वासन दादोसनं तिथं दिलं होतं. सगळी स्वामींची स्तुती ऐकून, स्वामींचे कार्य ऐकून, तर दादोसवर विश्वास ठेवून लामाईसा माता तर सारंगपाणी भट्टाला घेऊन स्वामीकडे यायला निघाली होती. तिने त्या भट्टाला दादोसाने विचारलं, मला एवढी विनंती करा तुम्ही, हे स्वामी, हे ईश्वर पुरुष, ह परब्रह्म परमेश्वर हे कुठे असतात आम्हाला तेवढं सांगा. तेव्हा विचारल्यावर दादोस त्यांना सांगतात ते आता सध्या पैठणला असतात असं दादोसाने सांगितल्यावर ते सारंगपाणी भट्टाला घेऊन लामाईसा तिथून निघाली, पण आपल्या बरोबर कोणीतरी असावे म्हणून तिने आपल्या अल्पवयाच्या चांगदेव भट्टाला सोबत घेतले आणि ती पैठणला आली. त्यावेळी स्वामी भोगनारायणाच्या मठामध्ये होते. तिने स्वामींना सर्व वृत्तांत तिथे सांगितला आणि सारंगपाणीचा गृह फेडावा अशी स्वामींना विनंती केली होती. तिच्या त्या विनंतीवरून स्वामींनी सारंगपाणीच्या अंगातील ग्रह जी भूतबाधा असते ना ती काढून टाकली आणि त्यावेळी हे तिघे जण स्वामीच्या सन्निधात राहू लागले. काही 2-3 दिवस झाले होते तेव्हा ते पूर्णपणे बरे झाले होते आणि 2-3 दिवस ते स्वामीच्या सन्निधानी राहू लागले. तेव्हा चांगदेव भट्टाला स्वामींची ती गोरवर्ण सर्वांग सुंदर मूर्ती पाहून अत्यंत संतोष झाला. त्याला स्वामींची अतिशय आवड संचारली आणि यानंतर ते तिघे परत बळेगावला आले. तेव्हा या चांगदेव भट्टाच्या या बालमनाला स्वामींच्या सौंदर्याबद्दल जे नवल वाटलं ते तो सर्व गावात सांगत सुटला. अहो काय सांगावं स्वामींचं सौंदर्य, अहो काय सांगावं त्यांची वाणी, अशी स्वामीची स्तुती ते सगळ्या आपल्या मित्राला सांगत होता. एवढंच काय, पण त्यांनी गावातील काही मोठे मोठे माणसं, मोठे मोठे व्यक्ती असतात ना, त्यांना सुद्धाही स्वामीची स्तुती सांगायला कमी केलं नाही. ते उपाध्यालाही सांगितले होतं आणि मग आणि तेव्हा तेव्हा ते परत परत चांगदेव भट्ट त्यांना सांगत होते, स्वामीविषयी सांगितलं तेव्हा उपाध्यांना स्वामींना भेटण्याची इच्छा झाली आणि ते उपाध्याय म्हणाले, हो आणि ते उपाध्ये चांगदेव भक्ताला म्हणाले, चांगदेवा, मला पण त्या स्वामींचं दर्शन मला घडवशील काय? चांगदेव म्हणाला, हो नक्कीच, का नाही. आणि उपाध्ये तेव्हा त्याला म्हणतात, सांगा बरं आता तुम्ही परत केव्हा जाणार आहेत? तेव्हा चांगदेव म्हणाले, मी उद्याच जाणार आहे आणि आज माझी पासोडी देतो आणि मग आपण दोघे मिळून उद्या जाऊया. सगळे पटापट काम हातावेगळे करून स्वामींच्या भेटीला जाण्याचे दोघांनाही उत्कंठा लागून राहिली. चांगदेवाने आपली पासोडी धुतली, घरातील सर्व कामे पटापटा आटपून घेतली आणि त्याची पासोडी मात्र थोडीशी फाटली होती. असं सगळं काम आवरता आटोपता आटोपता मात्र त्याला रात्र झाली होती. तो रात्री ती त्याची जी पासोडी, त्याचे कपडे जे फाटले होते ना, ते शिवू लागला होता. तेव्हा त्याची माता त्या लामाईसा त्याला म्हणाली, तुला एवढी घाई कसली आहे रे? सकाळी वस्त्र शिव ना, आता एवढ्या अंधारात कशाला वस्त्र शिवत बसलो? तरीही या चांगदेव भट्टानं मात्र त्यांचं ऐकलं नाही आणि त्यांनी ती आपली पासोडी शिवली आणि मगच झोपी गेला. चांगदेव सकाळी सकाळी लवकर उठला आणि आपल्या भावजईला म्हणाला, वहिनी शिदोरी बांधा, मला गावाला जायचं आहे. हे ऐकून मात्र माता लामाईसाला दुःख झाले. तिला वाटले हा चांगदेव राहुलाकडे चालला आहे आणि पुन्हा तो परत येणार नाही, म्हणून तिला व त्याच्या वहिनीला वाईट वाटत होते. त्या दुःखातच त्याची वहिनी शिदोरी बांधायला विसरली. मग चांगदेव शिदोरी न घेताच निघाल्याला पाहून आईचं मन बघा कसं. त्या लामाईसा माताने स्वतः आपल्या लेकराला, त्या चांगदेव भट्ट्याला शिदोरी बांधून दिली आणि तसेच चांगदेवास जड आवाजात दुःखी अंतःकरणाने चांगदेवाला विचारते, बाळा केव्हा येणार आहेस? असे विचारले तेव्हा चांगदेव म्हणाला, मी 2 दिवसांनी येईन. असे सांगून ते उपाध्याकडे गेला आणि त्यांना घेऊन तो पैठणला गेला व स्वामींचं दर्शन घेतलं. चांगदेव भट्टाने आपल्या चांगदेव भक्ताने जानो उपाध्यांचा स्वामींना परिचय करून दिला आणि त्यानंतर काही दिवस जानो उपाध्याय स्वामींच्या जवळ राहून आपल्या स्वतःच्या गावी परत आले. मात्र चांगदेव स्वामींच्या सन्निधानात राहिला आणि अशा प्रकारे हे चांगदेव भक्त स्वामींच्या सन्निधानी राहू लागले, स्वामींच्या सान्निध्यात राहू लागले. आणि एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसाला म्हणतात, बाई आपणास रुद्धपूरला जायचं आहे तरी तयारी करा. हे ऐकून चांगदेवालाही स्वामी बरोबर रुद्धपुरास जावे असं वाटू लागले. लहान मुलांना प्रवासाची फार आवड असते, त्यांना नवे नवे पाहावेसे वाटते आणि या बाल स्वभावानुसार चांगदेवासही प्रवासाला जाण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली होती. परंतु आपणास स्वामी येऊ देतात की नाही अशी त्याला शंका वाटली, म्हणून त्याने स्वामीला विनंती न करता बाईसाकडून येण्याबद्दल विचारले. चांगदेव बाईसाला म्हणतात, मला पण रुद्धपूरला यायचं आहे.
चांगदेव हा उत्तम संस्काराचा व पुण्यवंत बालक, त्याला स्वामी नको थोडीच म्हणणार होते. अशा योग्य व अधिकारी जीवावर स्वामी संतुष्ट होतात आणि बाईसाने विचारताच स्वामी चांगदेव भट्ट्याला म्हणाले, भटिका, तुमचे रुद्रपूरला येण्याचे मन आहे तर तुम्हाला येऊ नको असे मी का म्हणेन? चला, परंतु एक गोष्ट करा, आता पुढे दिवाळीचा सण आला आहे, गावाकडे जा, दिवाळीचा सण साजरा करून या, मग आपण रुद्रपूरला जाऊ. चांगदेव हे स्वामींच्या आज्ञेवरून बळेगावला गेले आणि दिवाळीचा सण साजरा करून परत पैठणला आले. स्वामींचे दर्शन घेतले आणि मग चांगदेव, बाईसा, हंसराज आणि स्वामी हे चौघे मिळून रुद्रपूरच्या वाटेने निघालेले होते. ते मुक्काम करीत करीत रुद्रपुराच्या मार्गाने चालू लागले होते. पुढे अमरावती जिल्ह्यातील शिंगणापूरला आल्यावर स्वामींनी बाईसाला व हंसराजाला रुद्रपूरला पाठवले आणि चांगदेव व स्वामी मागे राहिले. या शिंगणापूरला असताना स्वामींनी चांगदेवाला सीतानंद दिला. त्या सीतानंदाच्या भरात त्यांनी गावातून झोळीत भिक्षा मागून आणली आणि ती झोळी तशीच काठीला अडकून ठेवली. स्वामींना दृष्टपूत केली नाही आणि जेवणही केले नाही आणि त्या सीतानंदात तो 12 तास निमग्न होता. स्वामींनी चांगदेवास दिलेल्या ते सीतानंद सकाळीच काढून घेतला. मग तो सावध झाल्यावर त्याने भोजन केलेले होते. ते दोघे तिथून निघाले. त्यावेळी हिवाळ्याचे दिवस होते. कडाक्याची थंडी पडत होती आणि चांगदेवाला पांघरण्यास काहीच नव्हते. त्यामुळे तो थंडीने काकडून जात असे. हे पाहून मात्र स्वामींना त्याची कीव वाटत होती, त्यांची दमया येत होती आणि कृपाळूपणाने ती माय माऊली, कृपाळूपणाने ती ईश्वर माय माऊली त्याला आपल्या जवळ झोपवून घेत. चांगदेवाला वाटते आपले पाय देवाला लागतील म्हणून तो स्वामीपासून थोडासा दूर झोपत असे. तेव्हा स्वामी म्हणत, भटिका अरोतिया इकडे या, जवळ या. आणि मग तो स्वामीला चिटकून झोपत असे आणि स्वामी आपली जाडी, आपले वस्त्र त्याच्या अंगावर टाकत असत. अशा प्रकारे ईश्वर ती मायमाऊली आपल्या कृपेने आपल्या भक्ताचं पालन करते, आपल्या भक्ताची काळजी घेते. म्हणूनच देवाला मायमाऊलीही म्हणतात. स्वामींच्या श्री चरणकमळी मिळे जीवा सावली, स्वामींच्या श्री चरणकमळी मिळे जीवा सावली, नियंता स्वामी राय तीच असे जीवाची माय माऊली आणि तीच असे जीवाची माय माऊली. रुजतो एक भाव मनी भेटेल का मज माय माऊली, रुजतो एक भाव मनी भेटेल का मज माय माऊली, न भेटताही सुकवते मनी त्या भावाची ओढून सावली, त्या भावाची ओढून सावली. अशा प्रकारे त्या चांगदेव भट्टाप्रमाणे आपल्यालाही त्या परमेश्वराची परमेश्वराचं सन्निधान लाभेल का? त्या माय माऊलीची सावली, त्या माय माऊलीचं सन्निधान आपल्याला लाभेल का? अशा प्रकारे इतकी महान थोरी लीळा चरित्रातील भक्तांची होती. आणि अशा प्रकारे स्वामींचा चांगदेवावर अपार स्नेह होता. आणि शिंगणापुराहून खैराळा येथे आल्यावर त्यांना वृद्धपूर दिसू लागलं. मग स्वामींनी आपल्या पायातील पादत्राणे काढून घेतली आणि चांगदेवाला म्हणाले, भटिका हे घ्या, परमेश्वरपूर नमस्कार करा. असे म्हणून स्वामींनी दोन्ही हात जोडून नमस्कार केला आणि त्याचबरोबर चांगदेव भट्टानेही वृद्धपुराकडे पाहून हात जोडले आणि ते वृद्धपुराचा रस्ता चालू लागले. तेव्हा रस्त्याने स्वामी चांगदेवाला श्री गोविंद प्रभूचे महत्त्व सांगू लागले आणि तसे तसे चांगदेवाला श्री गोविंद प्रभू केव्हा पाहीन, मी त्यांना कधी भेटन, मला त्यांचं दर्शन कधी होईन, ही त्यांना असं झालं होतं. ही उत्कंठा त्यांना लागली होती आणि ते दोघेही बोलत बोलत वृद्धपूरला पोहोचले. श्री श्री गोविंद प्रभूचे दर्शन झाले. त्यांना पाहून या बालभक्ताला तर इतका आनंद झाला आणि त्याने पटकन जाऊन स्वामींचे श्री गोविंद प्रभू बाबांचे श्रीचरण नमस्कार केले, त्यांना दंडवत घातले आणि स्वामी हे आपल्या भक्तिजनासोबत तिथे 20 दिवस होते. मात्र वृद्धपुराहून स्वामी आपल्या परिवारासह निघाले, परंतु श्री गोविंद प्रभूच्या लीळाची गोडी आठवण हे चांगदेवाच्या हृदयात कोरली गेली आणि चांगदेव हा स्वामी श्री चक्रधराच्या सहवासाने अमृत प्राशन करत होता. त्यामुळे चांगदेवाला दोन्ही अवतारी महापुरुषाचे सदैव चिंतन घडत होते. वृद्धपुराहून निघाल्यानंतर स्वामी मुक्काम करीत करीत वाटवड मंगरूळ येथे आले आणि तेव्हा चांगदेवासी स्वामी म्हणाले, बटिका खेळो जा, खेळण्यासाठी जा. तेव्हा स्वामी सांगतात ना आणि बाईसा म्हणतात, बटिका तू जात नदीवर जातच आहेस ना, तर एवढे स्वामींचे वस्त्र धुवून वाळत घाल आणि वाळून घेऊन ये. तेव्हा चांगदेव भट्ट हसत खेळत बाईसा जवळचे वस्त्र घेतात आणि ते नदीपात्रात तिकडे जातात ना, तेव्हा ते सगळ्यात आधी खेळायचं सोडून स्वामींचे चांगल्या प्रकारे वस्त्र धुतात, धुवून वाळत घालतात आणि विचार करतात, आता हे वस्त्र वाळेपर्यंत काय करावं बरं, आपण कोणता खेळ खेळू शकतो असा. तेव्हा चांगदेव भट्ट्याला एक खेळ सुचवला आणि त्याने त्याला तिथे खाली त्या नदीपात्रामध्ये ओलसर वाळू मिश्रित माती दिसली आणि त्याने त्याचे दोन खोपे तयार केले होते आणि दोन खोपे तयार करून ते खेळ खेळायला सुरुवात करू लागले. खेळ खेळत होते आणि एका एका खोप्याकडे हात जोडीत ते नमस्कार करीत होते आणि म्हणत होते, ही श्री चांगदेव राऊळांची गुंफा, ही श्री गुंडम राऊळांची गुंफा. अशा प्रकारे त्यांचा तो खेळ सुरू झालेला होता.
ते खेळ खेळण्यात इतके मग्न झाले होते की त्यांना कधी दिवस मावळला, कधी रात्र झाली, किती वेळ झाला आपण इथे खेळत आहोत याचं सुद्धा भान राहिलेलं नव्हतं. मग इकडे बाईसा स्वामींना म्हणतात, जिजी स्वामी जगन्नाथा, बटिका किती वेळ झाला नदीपात्रात वस्त्र धुण्यासाठी गेलेला आहे आणि अजून परत कसा नाही आला. त्यामुळे स्वामी आणि बाईसा तिथे चांगदेव भट्टाला बघण्यासाठी, त्यांचा शोध लावण्यासाठी येतात. तेव्हा पाहतात तर चांगदेव भट्ट हे ते खेळ खेळण्यात सुरू मग्न झाले होते. त्यांचा खेळ हे उत्तम प्रकारचा खेळ होता. त्यामध्ये दोन्ही अवताराचं चिंतन, दोन्ही अवताराचं स्मरण त्या खेळामध्ये त्या चांगदेव भट्टाला मिळत होतं. आपणही लहानपणी हा खेळ खेळलेला आहे ना. त्या वाळूच्या ह्याच्यामध्ये पाय घालायचा आणि अलगद ते पाय काढून टाकायचा आणि त्याचा खोपा व्हायचा. पण आपला उद्योग मात्र वेगळाच असायचा आणि इथे चांगदेव भट्टाचा उद्योग मात्र बघा, ते त्या खेळण्यामधून परमेश्वराचं चिंतन करत होते, परमेश्वराची आठवण करत होते आणि त्यांचा तसा अशा प्रकारचा खेळ बघून स्वामी पाठीमागे उभे टाकून शांतपणे बघत होते. पण त्यांना इतकं याचं सुद्धा भान नव्हतं की आपल्या पाठीमागे देव आहेत, ते आले आहेत आणि आपला हे खेळ उत्सुकतेने बघत आहेत. आणि जेव्हा स्वामींच्या त्याच्या अंगावर स्वामींच्या सावली पडली, त्यांना तेव्हा त्याला वाटलं आता आपल्या पाठीमागं कोणीतरी आहे. तेव्हा ते पाठीमागे वळून बघतो तर तिथं परब्रह्म परमेश्वर स्वामी त्यांना उभे टाकलेले दिसतात आणि तेव्हा ते थोडेसे संकोचतात. तसेच ज्या प्रकारे मोठ्या माणसासमोर खेळण्यास मुले थोडंसं संकोचतात ना, तसंच त्यांचंही तसंच झालं. त्यांनी आपला खेळ बंद केला. तेव्हा स्वामी संतोषाने म्हणाले, मुलांनी खेळ खेळावा तर तो अशा प्रकारचा. असा हा थोर संस्कारी मुलगा स्वामीच्या सन्निधानी असलेला हे चांगदेव भट्ट होते. आणि अशा प्रकारे सगळं काही व्यवस्थित चालू होतं, सगळं काही आनंदाचं वातावरण होतं. चांगदेवाला स्वामीविषयी खूप प्रेम होतं, तसंच स्वामींचेही त्यांच्यावर होतं. परंतु संसारातील मनुष्याच्या जीवनातील अशा काही घटना घडतात की क्रम प्राप्त झालेल्या आनंदावर विरजन पडू लागतं. असेच चांगदेवाच्याही जीवनातही घडले. एके दिवशी परेगावून महाजन स्वामींच्या भेटीसाठी आले आणि ते म्हणाले, चांगदेवाला इकडे येऊन बरेच दिवस झाले. त्यांची आई फार फार याची आठवण करते आणि तिचा सारा राग, तिचा सारा कोप हा आमच्यावर आहे. तेव्हा स्वामी चांगदेव भट्ट्याला म्हणतात, भटिका तुम्ही जा आणि भेटून या. हे स्वामींची आज्ञा झाल्यावर चांगदेव भट्टाला अतिशय दुःख झालं. त्यांचं अंतःकरण हे गहीवरून गेलं होतं. पण देवाची आज्ञा होती, मोडायची कशी? देवाच्या आज्ञेला नकार कसा द्यायचा? चांगदेव गावाकडे जाण्यास अतिशय दुःखी मनाने, दुःखीस्थ अंतःकरणाने गावाकडे जाण्यास निघाला. त्याला वाट लावण्यासाठी स्वामी त्याच्याबरोबर चालू लागले. तेव्हा स्वामींनी त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात टाकला आणि म्हणाले, बटिका, तुम्ही आमच्याबरोबर रुद्धपूरला आलात आणि तेथून आमच्याबरोबर आणि तेथून आल्यावरही आमच्याबरोबर तो आपण खूप वेळ घालवला, पुष्कळ दिवस आमचा सहवास तुम्हाला लाभला आहे, मग आमची आठवण तुम्हाला राहील काय? चांगदेव भट्ट म्हणतात, हे काय सांगावे लागते? मग स्वामींनी त्यास चिंतनविधी सांगितला, तो त्यांना मनपूर्वक ऐकून घेतला. स्वामी चांगदेव भट्टाला म्हणतात, ज्या प्रकारे तुम्ही नदीपात्रात खेळ खेळत होते त्या प्रकारे आम्हाला दिवसातून तुम्ही लय जास्त नाही तर एक दोन वेळा तरी आठवण काढा, पण आमची आठवण होणार नाही असा एकही दिवस घालवू नका. असा चिंतनविधी स्वामी त्या चांगदेव भट्टाला सांगतात. आणि चांगदेव भट्ट अतिशय दुःखी मनाने, दुःखिस्त अंतःकरणाने, जड पावलाने त्याचा पाऊलही उचलत नव्हता स्वामीपासून दूर जाण्याचा. पण तरीही या काही गोष्टी असतात, आपली इच्छा नसतानाही कराव्याच लागतात. तसं चांगदेव भट्टालाही आता जावंच लागत होतं, कारण देवाची आज्ञा होती ना. आणि चांगदेव भट्ट तिथून निघाले आणि आपल्या गावी येऊन पोहोचले. त्यानंतर चांगदेव भट्ट स्वामींच्या भेटीला नाशिक, पंचवटी, बीड या ठिकाणी आले आणि या भेटीत स्वामींच्या सान्निध्यात ते थोडेच दिवस होते, पण पाटोदा येथून ते घरी परतले. त्यानंतर त्यांची व स्वामींची भेट झाली नाही. पण चांगदेव हे भाविक श्रद्धावंत पुरुष, त्यांनी स्वामींच्या नंतर संसाराचा त्याग करून श्री नागदेव आचार्यांच्या नावे सुमारे 1212 मध्ये संन्यास दीक्षा घेतली आणि संन्यासानंतर त्यांनी वैराग्यवृत्ती धारण करून घोर तपश्चर्या केली आणि शेवटी सुमारे 1220 मध्ये आपला देह ठेवला. अशा प्रकारे स्वामींच्या आणि चांगदेव भट्टाच्या अशा प्रकारे भक्तिजनातील भक्ताची महिमा होती. आपल्याला चांगदेव भट्टाचं जीवनचरित्र आपल्याला शिकून जातो, या बालभक्ताचं जीवनचरित्र आपल्याला शिकून जातो. परमेश्वराची भक्ती करायला, परमेश्वराचं चिंतन करायला आपल्याला एकांत वेळ लागत नाही, फक्त आपल्या मनाची इच्छा पाहिजे. बाकी एवढंच बोलेल. आणि हे चांगदेव भट्टाचं जीवनचरित्र सर्वांना कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.